प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. ब्रेकफास्ट आणि टिफिनसाठी रोज रोज नवीन पदार्थ काय बनवणार हा एक मोठा प्रश्न. तर आज रव्यापासून अगदी सोपा, झटपट, सहज कोणालाही बनवता येईल असा पदार्थ, तो म्हणजे medu vada. बनवायला सोपा, सहज, कोणीही बनवेल. वरून जेवढा कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट आणि पोकळ असतो. संपूर्ण रेसिपी बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर करा आणि अशा छान रेसिपी बघायच्या असतील तर प्रियाणीज ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करूया. मापासाठी कोणतीही एक वाटी घ्या, त्याच वाटीने पाणी आणि रवा समप्रमाणात घ्यायचा आहे. एक वाटी पाणी घेतलं आहे. एक चम्मच मी तेल घालून घेत आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालत आहे. फिरून घेते. पाणी आपलं छान गरम झालं आहे. आता गॅसची फ्लेम कमी करायची. गॅसची फ्लेम कमी करून थोडा थोडा रवा आपल्याला त्यात घालून घ्यायचा आहे आणि एका हाताने फिरवत राहायचं आहे. अशा पद्धतीने त्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. मिश्रण हे घट्टच असायला हवं. रव्यामध्ये कच्चापणा राहू नये यासाठी पाच मिनिट झाकण झाकून गॅसची फ्लेम लो करून ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर मिश्रण घट्ट झालेलं आहे. medu vada हा चांगला बाइंडिंग पकडायला हवा. आता गॅस बंद करून मिश्रण गरम असताना वडे बनवायचे नाहीत, ते तेलात फुटेल. आता मोठ्या ताटामध्ये मिश्रण थंड होण्यासाठी काढून घेतलं आहे. मिश्रण थंड होईपर्यंत आपण चटपटीत चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी मिक्सरच्या पॉटमध्ये चार चमचे भाजलेले शेंगदाणे घेतले आहे आणि सुक्या नारळाचा किस घेतला आहे. शेंगदाण्याच्या दुप्पट म्हणजे आठ चमचे. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही मिरच्या तुमच्या टेस्टनुसार घालू शकता, कमी जास्त. चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि चिंच भिजवून ठेवली होती मी, चिंचेचा कोळ घेतला आहे.
कोथिंबीर घातली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. थोडं पाणी घालून घेतलं आहे आणि अर्धा चमच मी साखर घातली आहे आणि आता मिक्सरला वाटून घेत आहे. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे चटणीची. मोहनसाठी मी एक चमचा तेल घेतला आहे, अर्धा चमचा मोहरी घेतली आहे. मोहरी छान तडतडली की सात आठ पानं कढीपत्त्याची घातली आहे, दोन लाल हिरव्या मिरच्या घातल्या आहे आणि दोन पिंच हिंग घातला आहे, म्हणजे पाव चमचा. तडका आपला छान बसला की चटणीला छान टेस्ट येते. चटपटीत चटणी आणि मेदूवडे खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. पाच मिनिट मिश्रण छान मळून घ्यायचं आहे. वडे आपले प्लेन यायला हवे, त्यामुळे तेलात ते सुटत पण नाही, दिसायलाही सुंदर दिसतात. म्हणून पाच मिनिट मिश्रण छान मळून घ्यायचं आहे. मिश्रणमध्ये मी चार चमचे आंबट दही घालून घेत आहे. अर्धा चमचा मी जिरे घालत आहे आणि लाल आणि हिरव्या मिरचीचे बारीक असे काप घालून घेत आहे. कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घातली आहे आणि खूप सारी कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे आपले वडे छान आकर्षक दिसतात. आणि पूर्ण मिश्रण व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. मिश्रण छान आपलं मळून झालं आहे. हे बघा, असा हातामध्ये गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे आपलं मिश्रण परफेक्ट तयार आहे.
आपण आता गोळे तयार करून घेऊ, म्हणजे एकसारखे वडे बनेल आपले आणि आपल्याला वडे बनवायलाही सोपे जाईल. अशा पद्धतीने सर्व गोळे बनवून घेतले. आता एक गोळा हातावर घ्यायचा आणि गोल गोल फिरवून थोडं प्रेस करून गोल गोल फिरवून असा चपटा करायचा आणि मध्ये होल करून घ्यायचा अशा पद्धतीने. अशाच प्रकारे सर्व मेदूवडे बनवून घ्यायचे. सर्व मेदूवडे बनवून घेतले आणि कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल आपलं गरमच करायचं आहे छान आणि वडे सोडले तेलामध्ये की गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. वडे तेलामध्ये सोडल्यानंतर फिरवून घ्यायचे आहे, त्यामुळे वड्यांना कलर सारखा येईल आणि फिरवत राहायचे आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि सारखे फिरवत राहायचे आहे वडे, त्यामुळे एकसारखा कलर येईल. छान कलर येऊन राहिला आहे. वडे तयार झाले आहेत, कलर पण खूप मस्त आला आहे. आता काढून घेऊ. खूप सुंदर दिसून राहिले आहेत. अशा प्रकारे सर्व वडे तळून घेतले आहे.
वडे छान कुरकुरीत झाले आहे बघा, एकदम वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट जाळीदार छान झाले आहेत. तर तुम्ही बनवून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झालेत ते. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.